Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104. संगमनेर तालुक्यातील खळी या ठिकाणी तब्बल 12 फुटांचा अजगर आढळलाय. भाऊसाहेब नागरे यांच्या शेतामध्ये हा अजगर होता. आश्वी येथील सर्पमित्र शिवा पवार यांनी तात्काळ या ठिकाणी हजर होत या अजगराला ताब्यात घेतलं. बुधवारी दुपारी कामगार हे शेतामध्ये काम करत असताना सागर भाऊसाहेब नागरे या तरुणाला संशयास्पद हालचाल दिसले. त्यामुळं त्यानं जवळ जाऊन पाहिलं असता तब्बल 12 फुटांचा अजगर या ठिकाणी निश्चित पडला होता. हा साप मेला असावा असा त्यांना अंदाज आला. त्यानंतर त्यांनी जवळ जाऊन पाहिलं तर या अजगरानं भीतीपोटी मोठ्यानं फुतकारा सोडला. त्यामुळं या तरुणांची चांगलीच धांदल उडाली. आवाज ऐकून शेतामध्ये काम करत असलेले इतर लोक त्या ठिकाणी आले आणि प्रसंगावधान दाखवत आश्वी येथील सर्पमित्र शिवा पवार यांना या प्रकरणी माहिती दिली. माहिती मिळताच शिवा पवार यांनी तातडीनं घटनास्थळी येऊन हळुवारपणे या अजगराला ताब्यात घेतलं. त्यानंतर या ठिकाणच्या कामगारांनी सुटकेचा निश्वास सोडला. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.